अतिक्रमण काढलेल्या दुकानदारांना न्याय मिळवून देण्यासाठी श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समिती स्थापन. श्रीरामपूर शासकीय विश्रामगृह श्रीरामपूर या ठिकाणी तीन फेब्रुवारी सायंकाळी पाच वाजता श्रीरामपूर शहरात काढलेल्या अतिक्रमणधारक व्यापाऱ्यांची माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, माजी नगराध्यक्षा अनुराधाताई आदिक, भारतीय जनता पार्टीचे प्रकाश चित्ते, रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, मनसेचे जिल्हाध्यक्ष बाबा शिंदे, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, मुन्ना झवर व सर्व पक्षीयांच्या वतीनं बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अतिक्रमण काढलेल्या दुकानदाराच्या पुनर्वसनासाठी मीटिंगमध्ये प्रामुख्यानं सविस्तर चर्चा झाली. मीटिंगमध्ये श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीची स्थापना करून श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीनं मोठं जनआंदोलन उभारून श्रीरामपूर शहरातील अतिक्रमण काढलेल्या दुकानदारांना आणि बेघर झालेल्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत संघर्ष चालू ठेवणार असल्याचंही मीटिंगमध्ये ठरलं. यावेळी माजी आमदार भाऊसाहेब कांबळे म्हणाले की गांधी पुतळ्याच्या बाजूला असणारे जुने कोर्ट ते जिनिंग प्रेस सरकारी फार मोठी जागा आहे. त्या जागेमध्ये सरकारनं अतिक्रमण काढलेल्या दुकानदारांचं पुनर्वसन केलं तर व्यापाऱ्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न सुटेल. माजी नगराध्यक्षा अनुराधाताई अधिक म्हणाल्या की अतिक्रमणामध्ये काढलेल्या दुकानदाराच्या पुनर्वसनासाठी लवकरच आपल्याला श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीनं शिष्टमंडळ पालकमंत्री राधाकृष्ण विखे, पुनर्वसन मंत्री यांची भेट घेऊन श्रीरामपूरकरांच्या व्यथा मांडू. भारतीय जनता पार्टीचे प्रकाश चित्ते म्हणाले की ज्यांचे अतिक्रमणामध्ये दुकानं काढली त्यांनी त्यांचे शॉप ॲक्ट लायसन, नगरपालिकेला भरत असलेली कराची पावती स्वतःजवळ ठेवून शासन दरबारी लढावे लागेल तरच न्याय मिळेल. रिपाईचे सुभाष त्रिभुवन म्हणाले की बाळाला आपल्या आईचं दूध पिण्यासाठी रडावं लागतं तेव्हा त्याची आई त्याला दूध पाजते, म्हणून अतिक्रमण काढलेल्या दुकानदारांना आपल्यावर झालेल्या अन्याय होत असलेली उपासमार, कर्जाचा डोंगर तीव्रपणे शासन दरबारी मांडला तरच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व सरकार आपली दखल घेऊन आपल्याला न्याय देईल. मनसेचे बाबा शिंदे यांनी देखील सर्व छोट्या छोट्या व्यापाऱ्यांनी व सर्व पक्षांनी मोठे जन आंदोलन उभारून दुकानदारांना न्याय मिळवून देण्यासाठी एकसंघ व्हावं. त्यावेळी मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये यांनी आंदोलनासाठी मर्चंट असोसिएशनचा जाहीर पाठिंबा दिला. त्यावेळी मुन्ना झवर, उमेश पवार, भैया भिसे आदींनी आपलं मनोगत व्यक्त केले. त्यावेळी निलेश ओझा, संदीप पवार, अहमद शाह, वसीम बागवान, अर्चना पानसरे, ॲडव्होकेट सुभाष जंगले, छावाचे नितीन पटारे, दीपक कदम, मोहन आव्हाड, मनोज काळे, विजय शेलार तसेच व्यापारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुभाष त्रिभुवन यांनी केलं तर आभार गौतम उपाध्ये यांनी मानले. आपण पाहतात India super news Marathi.
या ठिकाणी सुभाष त्रिभुवन यांनी ही जी सर्वपक्षीय अतिक्रमण धारकांची, विस्थापित झालेल्या अतिक्रमण धारकांची जी बैठक बोलवली त्याबद्दल सगळ्यात प्रथम मी सुभाषचं अभिनंदन करतो की त्यांनी हे सगळे लोक एका ठिकाणी गोळा तरी केले. दुसरी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की पिंपरी चिंचवडमध्ये अतिक्रमणाची परवा कारवाई चालू झाली. परवा दोन तीन हजार लोक रस्त्यावर आले, कारवाई थांबली, तात्पुरती कारवाई स्थगित केली. एकदा स्थगित झाली का ती कव्हर चालते. दोन तीन हजार लोक रस्त्यावर आले. असं आहे, शेळीचा कोणी बळी देत, वाघाचा कोणी बळी देत का? बळी कोणाला दिला जातो? शेळीचाच बळी दिला जातो, वाघाच बळी देत कोणी? तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही म्हणले तुम्ही म्हणले आपल्याला काय घेणं नाही आणि जसं होईल तसं साऱ्या गावाचं होऊ राहिलं तर माझं होईल तसं, असं चालतच नाही. वर कारवाई करू नका पंधरा दिवस, हे जे वाक्य आहे हे सगळ्याला लागू आहे. तरी पण छुटपुटी कारवाई चालू आहे. पण ते जे तीन लोक गेले कोर्टात, हायकोर्टात, त्यांच्यामुळे थोडा रिलीफ आपल्या सगळ्याला मिळालेला आहे. पण हे काय जास्त काळ हा रिलीफ आपल्याला मिळणार नाही. आता विषय असा आहे की अतिक्रमण धारकाच्या प्रकारे एक परवाना धारक अतिक्रमित दुकानदार ज्याला पावती दिली जाते, टपरी धारकाचा एक कायदा आहे, त्या कायद्यामध्ये ज्याची स्वतःची जागा नाही पण त्यांनी टपरी टाकलेली आहे, याच्याकडून नगरपालिकेला कर वसूल करण्याचा अधि अधिकार आहे. तो परवाना धारक टपरी धारक अतिक्रमित, परवाना धारक अतिक्रमित दुकानदार, तो अलग लक्षात, म्हणजे हा कायदेशीर अतिक्रमित आहे, याला तिथं धंदा करण्याचा नगरपालिकेने परवाना दिलेला आहे. त्या टपरीचा तो कायदा आहे. जसं फेरीवाले फिरतात तर ते हॉकर्स कायदा आहे. फेरीवाले फिरतात, हातगाडीवाले फिरतात, हातगाडीवाल्यांना पिल्ले दिले जाते, पिल्ले दिले जातात किंवा हातगाडीवाल्यांना आता मध्ये नरेंद्र मोदींनी दहा दहा हजार रुपयाचं सगळ्यांना लोन दिलं, ते अधिकृत आहे, त्याची यादी तयार झाली नगरपालिकेकडे, त्याची एक कमिटी आहे, तर ते अधिकृत परवानाधारक आहेत, ते अधिकृत परवानाधारक आहेत. तर हे जे परवाना धारक अतिक्रमित आहेत, परवाना धारक अतिक्रमित आणि दुसरा बिगर परवाना धारक अतिक्रमित, तो कसा, समजा एक टपरी आहे, त्याला परवाना आहे किंवा त्याच्याकडे शॉप ऍक्ट आहे, त्याच्याकडे लाईट बिल आहे आणि लाईट बिल आहे आणि परत त्याला पावती मिळते, डेली कलेक्शनची पावती मिळते रोजची, तर हा परवानाधारक आहे. आता त्या शेजारी एक जागा आहे, एक जण आला, त्यांनी टपरी टाकली, त्याच्यातूनच लाईट बिल घेतलं त्याला आणि तो तिथं राहिला, पण त्याला पावती नाही आहे, पण त्याला पावती नाहीये किंवा त्याला शॉप ऍक्ट नाहीये किंवा त्याचं लाईट बिल नाहीये, इकडचंच लाईट बिल आहे, इकडून लाईट कनेक्शन बेकायदा तो वापरू राहिला, तर तो
कारण ती जी प्रक्रिया व्हायची होती, एक तर ती प्रक्रिया सुरू व्हायच्या आधी काही करेक्शन करायचं असतं तर ते मुख्तारभाईंनी सांगितलं, आम्ही कलेक्टर साहेबांकडे गेलो किंवा व्यापाऱ्यांना बोलून त्यांच्याशी बैठक करून त्यांच्याशी बोलून विनंती करत होतो, सीओ साहेबांना असेल, अधिकाऱ्यांना असेल. पण आता अधिकारी पण त्यांनी आम्हाला त्या दिवशी उत्तर दिलं, डायरेक्ट उत्तर देऊन ठेवलं की ताई ही वरतून आलेली ऑर्डर आहे, कलेक्टर साहेबांनी केली मदत तर करतील. कलेक्टर साहेबांकडे पण आम्ही गेलो. आता मला समजतंय, म्हणजे हे सगळ्यांना सगळं समजतंय, पण सगळे नाराज आहेत सध्या, रागवलेले आहेत, दुःखी आहेत आणि तुमच्याबरोबर आम्ही पण दुःखी आहेत. आम्हाला पण काही खूप आनंद होत नाहीये. आणि माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी इतके दोन तीन दिवस आले नव्हते, अजूनही आवाज नीट नाही झालेला माझा. पण हे कुणालाही याला राजकीय नेता असेल किंवा गावातली नेते मंडळी असेल त्यांना दोष देऊन पण चालणार नाही आपल्याला. मी कुणाची बाजूही घेत नाहीये, कुणाची पाठराखणही करत नाहीये, कुणाला दोष पण देत नाहीये. हे होतंय ते बाहेरून होतंय, कारण मला खोटं बोलता येत नाही तुमच्याशी, ढोंगही करता येत नाही, म्हणजे सरळ खरं आहे ते सांगतीये. ही कारवाई होतीये ती वरतून होतीये, शासनाकडनं होतीये. तुम्ही गवळींनी उत्तर दिलं पाहिजे, सीओनी उत्तर दिलं पाहिजे, ते नाही उत्तर देणार, कारण त्यांना जे सांगितलंय तेवढंच ते करतायत, ते त्यांच्या मनाने नाही करत आहेत.
पन्नास फूट सांगितले होते ना.
मला फोन करून मी विनंती केली होती आदल्या दिवशी की चाळीस फूट, तुमचं पन्नास फूट नाही चाळीस फूट. मी दोनदा कन्फर्म केलं त्यांच्याकडनं, चाळीस फूट. मला सीओ साहेबांनी चाळीस फूट सांगितलं आणि निघताना डायरेक्ट साठ फूट निघालं.
आमच्या आमच्या दुकानावर पंजा का मारला?
आपल्या सगळ्यांचे मित्र आर पी आयचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाषदादा यांनी आपल्या सगळ्यांना एकत्रित करण्याचं काम केल्याबद्दल प्रथमतः त्यांचं मी आभार व्यक्त करतो. आणि ही मीटिंग कशासाठी आता सगळ्यांना माहिती आहे आणि माझ्या अगोदरच्या काही वक्त्यांनी पण सांगितलेलं काय काय करावं लागेल किंवा काय करणार आहे. परंतु मी या श्रीरामपूरमध्ये ज्या दिवशीपासून अतिक्रमण काढायचं सुरुवात झालेलं आहे तर त्या दिवशीपासून अनेक व्यापाऱ्यांना, अनेक व्यावसायिकांना भेटून मी सांगितलं की तुम्ही ते काढू नका, तुम्ही पहिले तुमचं दुकान जिथे आहे ना कमीत कमी त्या दहा एक लोकांना जमा करा आणि ते दहा लोक दुसऱ्या दुकानदारांकडे जा की बाबा आपल्या दुकानं त्यांनी काही नोटीस दिला, काही जणांना काही जणांना तोंडीच माहिती, काही अनेक दुकानदारांना नोटीस आलेले देखील नाहीये. पण दुकानदारांची मानसिकता अशी होती की बा नाही ते काय कोणी एक एकत्र येत नाही आणि काय खरं आहे ते व्यापाऱ्यांचं, आमच्याकडे कोणी येत नाही. मग मी म्हटलं अहो तुम्ही ते व्यापारी असोसिएशन आहे आपल्याकडं, त्यांच्याकडे जा किंवा इथले जे आमदार असतील त्यांच्याकडे जा, पण किंवा मग तुम्ही या ठिकाणी व्यापाऱ्यांनी एकत्रित येऊन तुम्ही एखादी बैठक लावली तर तुम्हाला राजकीय पक्षाच्या नेत्यांना बोलवायची गरज नाहीये. जिथं गर्दी असते तिथं नेते बरोबर येतात. पण ही भूमिका कोणी घेतली पाहिजे नव्हती अगोदर? व्यापाऱ्यांनी. त्यांना आता काही लोकांना आता काही नाही काही जणांनी सांगितलं की बाबा की बाबा एवढे दुकानदार आपण जर श्रीरामपुरातलं बघितलं तर सात आठ हजार दुकानदार आज त्यांच्या दुकानात उठलेले.
काढलं म्हणून लगेच आपल्या आपल्या हाताने काढलं. आता मी एक जणांनी तर एक व्यापारी मेन रोडचा तो अतिक्रमण काढत असताना डोक्यावर पडला आणि तो आयसीयू मध्ये, म्हणजे अशा गोष्टी झाल्या ना.
साबतराव.
हा साबद्रा साबद्रा काल त्यांनी ते अतिक्रमण काढलं ते बघितलं तर त्याला अटॅक येऊन तुम्ही आला. म्हणजे अशा बऱ्याच जणांच्या संसाराच्या ठिकाणी राख रांगोळी झालेली आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे का आपल्याला या ठिकाणी आक्रोश करायचा आहे. आपण समजा विखे पाटलांकडे गेलो, आपण नुसतं म्हणलं या ठिकाणी पुनर्वसन आमचं करा करा करा, तुमचं कोणी पुनर्वसन करणार नाही. ज्या वेळेस तुमचा आक्रोश राहील, ज्या वेळेस तुम्ही या ठिकाणी तुमची मागणी लावून धरता, ज्या वेळेस तुम्ही सांगता आमचा या ठिकाणी रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालेला आहे, आम्ही या ठिकाणी भूकबळी मरू, त्यावेळेसच तुमची शासन दखल घेतील. हे करत असताना आपण या ठिकाणी आंदोलन करणार आहे, आपण या ठिकाणी उपोषण करणार आहोत, मोर्चा काढणार आहोत. पण नुसते मोर्चे काढून पाच पन्नास लोक काढून चालणार नाही. प्रत्येकाची जबाबदारी त्यांनी त्याचं कुटुंब घेऊन यायचं आणि जोपर्यंत तो त्याचं कुटुंब आणत नाही, तुमचा तुम्ही आक्रोश दाखवत नाही, तोपर्यंत त्या याला आंदोलनात तुमचा अर्थ राहणार नाही. तुम्ही ज्यावेळेस रस्त्यावर पाच दहा हजार लोक, दहा पाच हजार लोक उतरतात त्यावेळेस तुमची सरकार दखल घेईल. आपले गाळे काढले, आपल्याकडे सात, आपल्याकडे समजा नगरपालिकेचा उतारा आहे, नगरपालिकेचा पावत्या आहे, त्या नुसत्या घरी घेऊन बसलो तर आपल्याला कोणी आपलं पुनर्वसन करणार नाही. म्हणून आपल्याला या ठिकाणी संघर्ष करावा लागणार आहे. संघर्ष करावा करत असताना आपल्याला या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी दुसऱ्या विपक्षाच्या अजून आपण बोलवणार आहोत. तर दोन दिवसांनी आम्ही परत या ठिकाणी तारीख ठेव ठरवू का दोन दिवसांनी इथं मिटिंग घेऊ. त्या मिटिंगला सर्वांनी म्हणजे श्रीरामपूर शहरातले जेवढे अतिक्रमण धारक आहे, ज्यांचे काढलेले आहे, त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी यायचं आहे. आणि ज्यावेळेस मोर्चा असेल किंवा उपोषण असेल, आंदोलन असेल, आपण ठरवू त्यावेळेस हजारोच्या संख्येने आपला मॉब दिसला पाहिजे. मग ते करत असताना समजा अण्णा भाजपचे भाजपच्या लेबल खाली काढलं तर अडचण, आरपीआयच्या लेबल खाली काढलं तर अडचण, शिवसेनेच्या लेबल खाली काढलं तर अडचण, राष्ट्रवादीच्या लेबल खाली काढलं तर अडचण. तर माझं असं या ठिकाणी म्हणणं आहे का.
प्रश्न जर आपण हाताळला तर जिनिंग फॅक्टरीला जागा आहे ती एस टी महामंडळाकडे देण्याचा चाललेला आहे प्रयत्न. जर आपण ब्युटी तत्वावर जर ते निर्णय घेण्याचा अण्णा निर्णय घेतला पालकमंत्री साहेबांनी, तोही निर्णय अतिशय त्या ठिकाणी सर्व गाळेधारक बसणार.
पुढे राहिले आपले काही कॉर्पोरेशन आहे त्या ठिकाणी बसतील. राहिला आता भाजी मंडई प्रश्न, तोही महत्वाचा आहे. जर आपण भाजी मंडईच्या आतल्या बाजूने जर दहा फूट जागा दिली, अजून पाठीमागे सरकवले तर तिथे होऊ शकते ना. आज भाजी मंडई तुम्हाला सांगतो ती पुरत नाही, सगळ्या श्रीरामपूरला ती भाजी मंडई पुरत नाही. त्या ठिकाणी आता वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला भाजी मंडई करण्याची गरजे गरज आहे आता.
त्याच्या आतलं अतिक्रमण काढावं लागेल तुम्हाला, ते कुणाचं तरी अतिक्रमण
म्हणजे मग वार्ड नंबर दोन असेल, हा वार्ड नंबर दोन असेल किंवा वार्ड नंबर सात असेल, या ठिकाणी आपल्याला भाजी मंडई आता नवीन निर्माण करण्याची गरज आहे. एका ठिकाणी हे जमू शकत नाही आणि त्याही ठिकाणी हे जे आता फ्रुटवाले सगळे बसतात त्याही ठिकाणी त्यांना नियोजन करायला काही हरकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला जागा द्यावा लागेल. बेलापूर रोडला नाक्यापासून तर बेलापूर पर्यंत जागा आहे ना, ती द्या ना त्या गाळधारकांना जागा, ते सगळे विस्थापित झालेले त्यांना द्या ना आपण. पण ही जबाबदारी आपली राजकीय लोकांची आहे. राजकीय लोकांनी त्यांना आपण जागा मिळवून द्यावं लागेल. त्याच दृष्टिकोनातून ती जागा जर मिळाली तर निश्चितपणे हे सर्व विस्थापित लोकही त्या ठिकाणी बसतील.
ठीक हो गया ना.
आपण आपल्या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री, मला वाटतं आपण सर्वांनी जाऊ त्यांच्याकडे आणि विनंती करू की साहेब, हे श्रीरामपूर शहर हे एकेकाळी टपरीच्या माध्यमातून हे शहर बसलेले. खऱ्या अर्थाने फार मोठे व्यापारी त्या काळात नव्हते, पण तू टपरीच्या माध्यमातून हे शहर मोठं झालेले आहे. हे विसरता कामा नये शहर टपरीचं माध्यम आहे. आपल्याकडे तर महाराष्ट्रातून सर्व काही लोक या ठिकाणी घ्यायला येतात. स्पेअर पार्ट असेल, अनेक काही असेल त्या ठिकाणी महाराष्ट्रामधून या ठिकाणी येतात. अशा अनेक दुकान.